नमस्कार मित्रांनो, स्वर्गगाठ भाग एक मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पुणे तुमची आमची पुणे, आम्ही पुणेकर आहोत असं पुणेकर खूप गर्वाने म्हणतात. तसं साहजिकच आहे म्हणा आणि तसं असलंही पाहिजे, कारण पुणे आहेच तशी. पुण्याला स्वप्नाची नगरी म्हटलं जाते. कुणाचे स्वप्न पूर्ण होतात तर कुणाचे स्वप्न अपूर्ण राहतात. किती लोक इथे रोज येतात आपलं नशीब आजमावण्यासाठी आणि कुणाचं नशीब उघडतं तर कुणी परतीचा रस्ता धरतं. बहुतेक लोकांना पुणेने आसरा देऊन त्यांना आपलंसं करून टाकलं. मग त्यात सगळ्या धर्माचे लोक आले. अशाच लोकांमध्ये सामील आहे नजमा शेख आणि तिचा परिवार, जो पाच वर्षापूर्वी हैदराबादवरून पुणेला अचानक शिफ्ट झाले. तशी तिच्या कुटुंबाची परिस्थिती चांगलीच होती. तिचे वडील वसीम शेख एका जमान्यात गायक होते. त्यांचे वडील आणि आजोबा कधी काळी लखनौमधील नवाबाच्या मैफिली आपल्या सुराने मंत्रमुग्ध करत करून टाकायचे. पण त्यांच्या वडिलांना आणि आजोबाला तशी प्रसिद्धी मिळाली तशी वसीम शेख म्हणजे नजमाच्या अब्बूंना नाही मिळाली. त्यांना संगीताची उत्तम समज असल्यामुळे ते लहान मुलाला संगीताची तालीम देऊ लागले आणि त्यात त्यांना बऱ्यापैकी यशही मिळालं. नजमाच्या आईचं ती बारा वर्षाची असतानाच निधन झालं. नजमाचा मोठा भाऊ आवेश शेख वेडिंग प्लॅनर आणि पार्टी ऑर्गनायझर. मागच्या तीन चार वर्षात आपल्या पुण्यातील खास मित्रांच्या मदतीने त्याने आपला बिझनेसचा चांगलाच पुण्यात तळ ठोकला होता. नूर शेख आवेशची बायको आणि नजमाची भाभी, उत्तम गृहिणी आणि नजमाच्या परिवारातील खास सदस्य म्हणजे तब्बू शेख, आवेश आणि नूरची तीन वर्षाची मुलगी. तब्बू आणि नजमा शेख परिवाराचा जीव की प्राण. पुण्यात आल्यापासून नजमा आपल्या भावाच्या हट्टामुळे त्याच्या बिझनेसमध्ये लक्ष देत होती. त्याचबरोबर तिला मूक बधीर मुलं आणि मतिमंद मुलांची भाषा चांगलीच कळत असल्याने ती आवेशच्या मित्राच्या एका एन जी ओमध्ये मूकबधीर आणि मतिमंद मुलांना शिकवण्याचं सुद्धा काम करत होती. वय सत्तावीस, दिसायला सुंदर, गोरा वर्ण, काळे डोळे, लांब केस, नाजूक अशी अंगठा अंगाकाठी, तिच्या गालावर पडणारा खोल अशा खळ्यामुळे आणि तिचा गोड आवाजामुळे कुणीही तिच्या सहज प्रेमात पडायचं. फार कमी वेळातच ती एन जी ओमधली मुलाची फेवरेट टीचर झाली होती. त्यांना आपल्या पद्धतीने कोणतीही गोष्ट ती पटकन समजून सांगत असे. चांगल्याला चांगली आणि वाईटला वाईट, चुकीच्या व्यक्तीला बेधडक भिडणारी आणि कुणाच्याही मदतीला धावून जाणारी, खास करून जर ती मदत कुण्या स्त्रीची किंवा मुलीची असेल. नजमा कधीच मागे हटणार नाही, मग कुणाला धुवायचं असेल तरी चालेल. अशी ही नजमा. घर, ऑफिस आणि एन जी ओ हे तिचं पूर्ण विश्व. यापुढे ती कधीच कुणाचा विचारसुद्धा करायची नाही आणि तिला कधी कुणाचा विचारही करायचा नव्हता. मिळेल त्या वेळात ती आपल्या सेल्फ डिफेन्ससाठी प्रशिक्षण घ्यायची आणि एन जी ओमधली नुकत्याच वयात आलेल्या अनाथ मुलींनाही जमेल तेवढं शिकवण्याचा प्रयत्न करायची.
दिवसभर काम करून रात्री आपल्या परिवारासोबत सुखाचे दोन क्षण यातच तिचं समाधान. यापुढे तिला काहीही नको होतं. दिवसभर इतकी थकून जायची तरीही तिला कधी शांत झोप लागायची नाही. आजही तसंच झालं. नजमा आपल्या बेडवर बसून छताकडे एकटक बघत होती. कसल्या तरी गहन विचारात गळून गेली होती. मन खूप कसावसी होत होतं. विचार करता करताच तिला डोळा केव्हा डोळा लागला हे तिलाच कळलं नाही. रात्रीचे तीन वाजले असतील. नजमाचा चेहरा एकाएकी गंभीर झाला. ती पूर्ण घामाघूम झाली. तिचे डोळे बंद होते, पण तिला बरंच काही दिसत होतं जे तिला पाहायचं नव्हतं. ओरडावंही वाटत होतं, पण आवाज निघत नव्हता. बंद डोळ्यांतूनही पाणी वाहत होतं. श्वास गुदमरत होता. श्वास घेण्यासाठी धडपडत होती ती, पण श्वास घेता येत नव्हता तिला. अचानक तिचे डोळे उघडले. आपला घामेजलेला चेहरा आपल्या हाताने पुसत ती पटकन उठून बसली. कावरी बावरी होऊन तिने आजूबाजूला पाहिलं. पटकन बेडवरून उतरून तिने आपल्या बाल्कनीचा दरवाजा उघडल्या थोड्याच वेळात तशी उभी राहिली. विसव्या माळ्यावरून तिला सगळं स्पष्ट दिसत होतं. इतकी रात्र झाली तरी पुणेचे रस्ते लाईटने उजळलेले दिसत होते. बाहेर सुटलेला गारा वारा अंगाला झोपत होता. तो गारा वारा आणि आकाशात असणाऱ्या चंद्राची शीतलता ही तिच्या मनात पेटलेल्या आगीचा दाह शांत करू शकत नव्हता. बराच वेळ ती तशीच बाल्कनीमध्ये उभी होती. एक मोठा उसासा सोडून तिने आपल्या बाल्कनीचा दरवाजा बंद करून घेतला आणि ती बेडवर येऊन बसली. घशाला कोरडं पडली होती. बाजूला ठेवलेल्या जगात पाण्याचा जग पाणीच नव्हते. थोडासा त्रासिक चेहरा करून ती स्वतःशीच पुटपुटली, माझ्या लक्षात कसं राहत नाही, नेहमी रात्री जगात पाणी ठेवायचं विसरून जाते. भाभीने आठवण करून दिली होती तरीही विसरले. चला आता किचनमध्ये. तिने किचनमध्ये येऊन लाईट न लावताच फ्रीज उघडला आणि बॉटल काढून पाणी पिऊ लागली. एका दमात तिने पूर्ण बॉटल संपवली. इतक्यात पाठीमागून तिला कोणीतरी हाक मारली, नजमा. त्या आवाजाने ती इतकी दचकली की पाण्याची बॉटल तिच्या हातातून खाली पडली. ती पटकन मागे वळली. समोर तिचे वसीमभाई, नजमाचे अब्बू उभे होते. त्यांनी लाईट लावली आणि तिच्या घाबरलेल्या चेहऱ्याकडे बघत म्हणाले, नजमा, काय झालं? इतकी दचकलीस का? काही नाही अब्बू, तुम्ही असं पाठीमागून हाक मारली म्हणून दचकले, आणखी काही नाही. नजमा खाली पडलेली पाण्याची बॉटल उचलत म्हणाली, बेटा ठीक आहेस ना? झोप येत नाही का? नजमाने अब्बू तिच्या जवळ येत तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, अब्बू मला काय झालंय? ला तहान लागली होती म्हणून पाणी पिण्यासाठी आले होते किचनमध्ये, बस. आता झोपायलाच जात होते. बरं, आता तुम्हीही झोपा, खूप रात्र झाली आहे, मीही जाते. त्यांचा हात आपल्या हातात घेत म्हणाली, तेच स्वप्न पडलं का परत? वसीमभाई, नजमाचे अब्बू तिच्याकडे बघत म्हणाले. ती होकारार्थी मान हलवत बाहेर निघून गेली आणि वसीमभाई पाणावल्या डोळ्यांनी तसेच तिथे उभे राहिले. पहाटे सातच्या अलारामने नजमाचे डोळे उघडले. समोर तब्बू टूथब्रश आणि पेस्ट घेऊन बसलेली दिसली. तब्बूकडे बघत नजमा हसत म्हणाली, तू पुन्हा आलीस टूथब्रश आणि पेस्ट घेऊन? रोज तुझी सगळी तयारी मीच करायची का? आपल्या मम्मीला जरा त्रास दे की. माझ्या मागे का लागतेस रोज? मी तर तुझ्याच मागे लागणार. तू पण तर माझी अम्मी आहेस ना? मग तू तयारी केली काय आणि मम्मीने तयारी केली काय, एकच तर आहे. तब्बू तिच्याकडे येत म्हणाली, तुला किती वेळा सांगितलंय मी तुझी मम्मी नाही आहे. मला अप्पीताई म्हण किंवा खाला आत्या म्हण, पण अम्मी म्हणू नकोस. तू असं अम्मी म्हणतेस लोकांना गैरसमज होतो. तुझी अम्मी आणि मम्मी नूर शेख आहे, नजमा शेख नाही. कळलं तुला तब्बू? जा आपल्या मम्मीला त्रास दे. नजमा आपला बेड व्यवस्थित करत म्हणाली, नाही, मला तूच तयार कर, नाहीतर मी स्कूलला जाणार नाही. मी दादूलाच तुझं नाव सांगते. मग बघ कसा ओरडा पडेल तुला. तब्बू जरा चिडून म्हणाली, असं आहे का? जा मग, कुणाला सांगायचं आहे ना त्याला सांग. नजमा तब्बूचं नाक ओढत मिस्किलपणे म्हणाली. तब्बू रागातच रूमबाहेर निघून गेली आणि हॉलमध्ये येत वसीमभाईला म्हणाली, दादू बघा ना, अम्मी मला तयार करत नाही. मला स्कूलला उशीर होतो ना. मला म्हणते कशी तुझ्या मम्मीला सांग. तिला सांगा ना. वसीमभाई हॉलच्या एका बाजूला रियाज करत बसले होते. वाढत्या वयामुळे त्यांनी संगीत शिकवणं बंद केलं असलं तरी ते रोज आठवणीने सकाळी रियाज करायचे. जणू त्यांचा रोजचा नित्यक्रम होता तो. ते काही बोलणार इतक्यात किचनमधून नूर, नजमाची भाभी म्हणाली, तब्बू थांब, मीच तयार करते तुला. बस दोन मिनिट, आलेच मी. हिचे दोन मिनिट म्हणजे अर्धा तास. चल तब्बू, मीच तयार करतो तुला. हॉलमध्ये बसलेला आवेश आपल्या हातातील न्यूजपेपर बाजूला ठेवत म्हणाला, नाही, मला अम्मीच तयार करणार. तुम्ही सांगा तिला पप्पा. तब्बू अजून चिडून म्हणाली. आवेश बराच वेळ तिला समजावत होता, पण तब्बू काही ऐकायचं नावच घेईना. शेवटी आपल्या लाडक्या लेकीसमोर हात टेकत आवेशने नजमाला हाक मारली. नजमा आपलं सगळं आटपून बाहेर येत म्हणाली, भाई तूच डोक्यावर चढवून ठेवलंस आहेस ना हिला. किती हट्टी झाली आहे बघितलंस का? बघा कोण बोलत आहे हे. आम्ही डोक्यावर चढवलं हे आहे की तू? नूर डायनिंग टेबलवर नाश्ता लावत लावत नजमाकडे बघत म्हणाली, अजिबात नाही हा भाभी, माझ्यावर नाव नाही घालायचं हा. तुम्ही दोघांनीच डोक्यावर बसवलं आहे हिला आणि झेलावं मला लागतं. नजमा नूरकडे बघत म्हणाली, बरं असू द्या आता. नजमा जा तर तब्बूला आधी तयार कर, स्कूल आहे तिचं. तुला तिला स्कूलमध्ये सोडून एन जी ओमध्येही जायचं आहे ना. इतक्या वेळ शांत राहिलेले वसीमभाई मध्येच म्हणाले. नजमाने फक्त आपली मान हलवत तब्बूला उचलून घेतलं. तब्बूला मात्र खूप हसायला येत होतं. दरवेळेसप्रमाणे तिचा विजय झाला होता.
तब्बूला हसताना बघून सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. थोड्या वेळातच तब्बू आणि नजमा रेडी होऊन सगळ्यांसोबत डायनिंग टेबलवर बसून नाश्ता करू लागल्या. आवेश चहाचा कप आपल्या तोंडाला लावत म्हणाला, नजमा, मला तुझी मदत हवी आहे. मला एका क्लायंटला भेटायला जायचं आहे. खूप मोठी बिझनेस इव्हेंट ऑर्गनाईज करणार आहेत ते. त्यांना आपलं प्रेझेंटेशन आवडलं तर इव्हेंट ऑर्गनाईज करायला आपल्याला मिळेल. खूप फायदा होईल आपल्याला. छान आहे भाई, मग मी काय मदत करू शकते तुझी यात? नजमा, मला आणखी एका क्लायंटला भेटायला जायचं होतं, पण मला आता ते जमणार नाही, तर तू जा तिथे. त्यांची वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे. त्यांच्या बजेटनुसार प्रेझेंटेशन तयार कर. काही वाटलं तर मला कॉल कर. मी शीतल आणि निशांतला सांगितलं आहे, ते येतील तुझ्यासोबत. शीतल आणि निशांत नजमाचे क्लायंट. करशील ना तू? आवेश तिच्याकडे बघत म्हणाला. हे काय विचारणं झालं का भाई? मी सगळं हँडल करीन, तू टेन्शन घेऊ नकोस. नजमा आवेशकडे बघत डोळे मिचकावत म्हणाली. तब्बूचं आणि आपलं सगळं आवरून दोघेही सगळ्यांना बाय करत घराबाहेर पडल्या. नूर आवेशच्या बाजूला बसत म्हणाली, आवेश, तुम्हाला नाही वाटत की आता नजमाचे हात पिवळे करायला पाहिजे? आता अठ्ठावीस वर्षाची झाली आहे ती. एकदा तिची गाठली की कोणी लग्न करणार नाही तिच्यासोबत. मी काय म्हणते, आपण एका मॅरेज ब्युरोमध्ये तिचं नाव नोंदवलं तर तिच्या बा बाबरीचा मुलगा मिळेल ना कोणीतरी. आपण पूर्ण कल्पना देऊ तिच्याबद्दल त्या मुलाला. त्याची काही हरकत नसेल तर लग्न करायला काय हरकत आहे? आयुष्यभर आपल्याजवळच तर नाही ठेवू शकत ना तिला. कधी ना कधी जावंच लागेल तिला तिच्या या घरातून. नूर, मला माझी बहीण जड नाही झाली आहे. तुला का तिच्या लग्नाची इतकी चिंता पडली आहे मला समजत नाही. तुला माहीत आहे ना तिने या घरासाठी काय काय केलंय ते. या घरावर जेवढा तुझा आणि माझा अधिकार आहे तितकाच तिचा सुद्धा आहे. शेवटच सांग शेवटचं सांगतो तुला, यापुढे तिच्या लग्नाचा विषय माझ्यापुढे किंवा तिच्यापुढे काढायचा नाही, समजलं? आवेश जवळजवळ नूरला ओरडस ओरडतच म्हणाला आणि तसाच घराबाहेर निघून गेला. त्याच्या अशा बोलण्याने नूरच्या डोळ्यात टचकन पाणी आले. नूर बेटा, आवेशच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. तुला माहीत आहे ना किती जीव आहेस त्याचा नजमावर. वसीमभाई तिला शांत करत म्हणाले, आब्बा, तुम्हालाही असंच वाटतं का की मी काही चुकीचे बोलले? तुम्हाला नाही वाटत नजमाचं लग्न व्हावं, तिलाही तिचा परिवार परिवार मिळावा? नूर आपले डोळे पुसत म्हणाले. वसीमभाई थोड्या वेळ शांत राहिले आणि म्हणाले, नूर, आवेश म्हणाला ना, या विषयावर आता बोलणं नको. असं म्हणतच ते आपल्या रूममध्ये निघून गेले. आपल्या बाल्कनीत उभं राहून स्वतःशीच पुटपुटले, कोणत्या बापाला नाही आवडणार आपल्या मुलीचे हात पिवळे झालेले, पण मी त्याला अपवाद आहे.
मलाही वाटतं तिचा तिचा जोडीदार मिळावा, पण नियतीपुढे मी हतबल आहे. विचार करता करता त्याची नजर बाजूला टेबलावर ठेवलेल्या एका मुलीच्या फोटोवर गेली आणि नकळत त्यांचे डोळे वाहू लागले. आपले डोळे पुसत ते त्या फोटोला बघत म्हणाले, किती कमनशीबी बाप आहे मी. ना तुझ्यासाठी काही करू शकलो ना तिच्यासाठी काही करू शकत आहे. बराच वेळ वसीमभाई त्या फोटोला बघत होते. नजमाने आपली स्कूटी तब्बूच्या स्कूल बाहेर उभी केली. नजमाच्या गालावर किस करून बाय अम्मी म्हणत तब्बू स्कूल गेटमधून आत गेली. नजमा आपली स्कूटी स्टार्ट करणार इतक्यात एक स्त्री येऊन नजमाला म्हणाली, खूप क्यूट आहे तुमची मुलगी, खूप हुशार आहे म्हणे. माझी मुलगीही तिच्याच क्लासमध्ये आहे. खूप बोलते ती तब्बूबद्दल. नजमा फक्त हसली आणि म्हणाली, अहो ती माझी मुलगी नाही, ती माझ्या भावाची मुलगी आहे. पण ती तर तुम्हाला अम्मी म्हणत होती. ती स्त्री जरा गोंधळून म्हणाली, काय करणार, सगळ्यांनाच असं वाटतं. ती मला लहानपणापासून अम्मी आणि आपल्या आईला मम्मी म्हणते. तुमच्यासारख्या सगळ्यांच गो सगळ्यांचाच गोंधळ होतो. मला आता सवय पडली आहे त्याची. चला, मला उशीर होत आहे. नजमा आपली स्कूट स्कूटी स्टार्ट करत म्हणाली. त्या स्त्रीला आणि नजमाला जरासं हसू आलं. नजमा नेहमीप्रमाणे आपल्या एन जी ओच्या दिशेने निघाली. वाटेत रोज भेटा भेटणाऱ्या आजी तिला भेटल्या. त्या रोज सिग्नलवर फुले विकायच्या. नजमा न चुकता त्यांच्याकडून फुले विकत घ्यायची. रोजचाच तिचा दिनक्रम तो. तिने फुले विकत घेतली आणि आपल्या बॅ बॅगेत ठेवली. त्या आजी मोठ्या प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, बिटिया, जल्दी ही तुझे तेरा राजकुमार मिलेगा, देख लेना, जो तुझे ढेर सारा प्यार करेगा. इस बुढ़िया का आशीर्वाद तेरे साथ है. नजमा जरासं हसली आणि म्हणाली, क्या दादी, रोज एक ही आशीर्वाद देती हो आप, बोर नहीं होती हो क्या? हर रोज एक ही बात दोहराता हो दोहराते हो. मुझे किसी राजकुमार की ज़रूरत नहीं है. और किसने कहा आप बूढ़ी हो? अभी तो आप जवान हो. बोलो तो आपके लिए कोई राजकुमार ले आऊं? त्या आजी जराशा लाजत म्हणाल्या, चल बदमाश. नजमाने हसत फुलांचे पैसे दिले आणि आपली स्कूटी सुरू करत म्हणाली, आपकी पोती कैसी है? स्कूल कैसा चल रहा है उसका? कोई ज़रूरत पड़े तो जरूर बताना. तेरी दुआ से सब ठीक है बेटा. तेरी वजह से तो मेरी पोती स्कूल जा रही है. मैं भी अब सिर उठाकर ये फूल बेचने का काम करती हूँ. तू ना होती तो हम दादी पोती कहीं भीख मांग रहे होते. भीख मांगने से तो काम करना अच्छा है बिटिया. आजी थोड्याशा भावुक झाल्या होत्या. मेरी वजह से कुछ नहीं हुआ. जिसके नसीब में जो होता है वो उसे मिल मिल ही जाता है. जैसी आपकी पोती के नसीब में पढ़ाई थी तो उसे मिल गई. मैं तो सिर्फ जरिया हूँ. उस असं म्हणतच नजमा हसत निघून निघाली गेली. त्या आजी तिच्या पाठमोऱ्या आकृतीला बघत स्वतःशीच म्हणाल्या, हाँ बेटा, जिसके नसीब में जो होता है वो उसे मिल मिल ही जाता है. पता नहीं तू किस खुशनसीब के नसीब में होगी. बड़ा किस्मत वाला होगा वो लड़का जो तेरे हाथ थामेगा.
इतकं बोलून त्या आजी पुन्हा आपल्या कामाला लागल्या आणि दुसरीकडे नुकताच जिममधून आलेल्या यशाला जोराचा ठसका लागला. मित्रांनो, तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.